श्री गणेश नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण चोवीसावे. धर्माचरण हे धर्मोपदेशापेक्षा श्रेष्ठ आहे. पान क्रमांक त्र्याहत्तर. आतापर्यंत जी गोष्ट मी बुद्ध्या टाळीत होतो तीच गोष्ट नेमकी दादासाहेबांच्या तोंडून निघाली. मला पारनेरकर मंडळींचे प्रेम पटते आणि त्या प्रेमामुळेच तुम्ही मंडळी असल्या प्रकारचा विचार करीत आहात हे मला ठाऊक आहे. तुम्हाला तसे वाटणे साहजिकच आहे. अन्य एखाद्या प्रसंगी तसे वाटले असते तर कदाचित ती चूकही ठरली नसती, परंतु यावेळी तुम्ही कोणीच माझ्या मनाचा विचार केला नाही. तुम्ही असा विचार करणे शक्य आहे की साधू संतांना सुख किंवा दुःख, मान मराताब किंवा उपेक्षा दोन्ही सारखीच, तेव्हा आपले भाव प्रदर्शन आपण आपल्या मनाप्रमाणे का करू नये? दुसरा विचार असा की जर कैलासवासी काका नुकतेच गेले असले तरी ते बरेच वृद्ध झाले असल्यामुळे एकेपरी त्यांचे सोनेच झाले. पण असा विचार करून केलेली बारकी गोष्टही परिणामी किती भयंकर ठरू शकते आपण पाहावायस नको का? या वर्षी मी जेथे गेलो तेथे मला रागवायचा प्रसंग आला. या रागवण्यात मंडळीचे अंतिम कल्याण व्हावे हीच माझी मनापासून तळमळ आहे. एकदा एखाद्यास आपले म्हटले की त्याचे शक्यतो कल्याण व्हावे हीच माझी मनापासून इच्छा असते. येथील तुम्ही लोक माझ्या सहवासात सहा महिने राहिलात, परंतु तुम्ही माझा स्वभाव ओळखला नाही. दादासाहेब आज पाच वर्षापासून माझ्या सहवासात आहेत, त्यांच्यातून तरी असली गोष्ट व्हाव्यास नको होती. तुम्ही परस्परच त्यांनी परस्परच तुम्हास नाही म्हणून सांगावायचे ही गोष्ट माझ्यापर्यंत येऊ द्यायची नव्हती. आज मी आमच्या काकांना निरोप देऊन चाललो आहे. कसे असले तरी ते माझे काका आहेत. आज आमच्या कुटुंबावर काय प्रसंग आलाय याची तुम्हा मंडळींना कल्पना नाही. आमचे पारनेरचे घर कायमचे बंद करून जाण्याचा आज मजवर प्रसंग आला आहे. मी आपल्या नातेवाईकांचा महाराज नाही, त्यांच्याविषयी माझे धर्म मला पाळावायचे आहेत. आज आमच्या घरात माझ्यापेक्षा वडील असा पुरुष नाही. स्त्रियांमध्ये आमच्या काकी वडील असतील. काकांच्यासाठी इंदोर सोडून मी सहा महिने येथे राहिलो तो हा प्रसंग आला. येथे राहण्यासारखे आमच्यात कोणी राहिले नाही. येथील घर बंद होऊ नये म्हणून मी श्री गोविंदरावांना ठेवीत आहे. माझ्या इष्टदेवतेची मला फक्त पारनेरलाच येण्याची परवानगी होती, तरी कर्तव्य म्हणून मी इतर ठिकाणी गेलो. त्यात माझा इतरत्र असलेल्या शिष्यांचा गैरसमज होऊ नये किंवा मनाचा इरमोड होऊ नये यापेक्षा दुसरा उद्देश नव्हता. पण चैनीच्या वस्तू सोडल्या, मी जेवण सोडले, मी कीर्तीच्या सर्व गोष्टींचा त्याग केला. एकेकाळी व्यायाम केलेला मी एकदम फलाहारावर आलो, ही साधी गोष्ट नव्हे. पण केवळ काकांच्यासाठी मी ती पत्करली व तीही केवळ कर्तव्य म्हणून. प्रेमापेक्षा कर्तव्य केव्हाही श्रेष्ठ असते. श्री दादासाहेब तुम्हाला सांगतील की माझ्या पत्नीच्या शेवटच्या आजारात तिने प्रेमभाव बाजूस सरून कर्तव्य भावना म्हणून मला श्री श्रीरामपूर येथील मंडळींना श्री ज्ञानेश्वरी सांगण्यास जाण्याची परवानगी दिली. केशरी जोडपे असले तरी शेवटल्या दिवसात एकमेकास सोडून कोणी जात नसते, परंतु कर्तव्य म्हणून मी त्यावेळी श्रीरामपूरला गेलो. मला तशी परवानगी दिली याबद्दल मला दादांचा, माझ्या वडिलांचा रोषही पत्करावा लागला होता.
श्रीरामचंद्रांच्या सीतेवर अत्यंत प्रेम होते, परंतु एका परिटाच्या सांगण्यावरून गरोदर अवस्थेत सीतेचा त्याग करावा लागला. श्री रामचंद्राला सीतेचे प्रेम व सतीत्व माहीत होते, तरी लोकापवादासाठी त्याला तिचा त्याग पत्करावा लागला. त्याने जर असे केले नसते तर आमची विवाह संस्था आणि सतीची थोरवी टिकली असती काय? जे जे थोर लोक करतात ते ते सामान्य लोक आचरतात. आज मी तीर्थस्वरूप काकांना निरोप देऊन जड अंतःकरणाने केवळ तुमच्या समाधानासाठी जरी गावात मिरवत बसलो असतो तर उद्या वेदांतवादी इतर लोक आपल्या हौशी पुरवण्याकरता तसे आचरण कर नाहीत आचरण नाहीत आचरणार नाहीत कशावरून? गुरु म्हणून माझ्यावर योग्य आचरण करून दाखवण्याची जबाबदारी आहे. तुम्ही चुकला तर तुम्हास माझ्या आड लपण्यास जागा तरी आहे. देवाजवळ मी तुमच्या चुकीच्या बद्दल क्षमेची याचना करू शकेन अथवा तुम्ही सुधारावे म्हणून प्रार्थना करू शकेन. पण जर मीच चुकलो तर मला क्षमा कोण करणार? आणि तुमच्या गुरुपदी असलेल्या माझ्याबद्दल तुमच्या मनात आदर काय राहील? आज तुम्ही शिष्यमंडळी म्हणजे पारनेर गावातील सारी वस्ती नव्हे. एकीकडे तुम्ही दोन तीनशे जण तर दुसरीकडे दोन तीन हजार असे इतर लोकांची वस्ती जे मला सामान्य म्हणूनच ओळखतात, त्यांच्या दृष्टीने माझे आचरण कसे ठरेल? ते लोक मला काय म्हणतील? मी जर दुःख पाळू शकत नाही, इतर लोकांना मी कसे शिकवू शकणार की आई वडील चुलते काका इत्यादी आपल्या वडील नातेवाईकांचा आप्तजनांचा मान राखावा, त्यांची सेवा करावी. हे मी त्यांना अथवा तुम्हास तरी कसे पटवून देईल? मी नुसती पेटीतून जाण्याची परवानगी दिली तर लोक टाळ मृदंगासह दिंडे वगैरे काढणार नाहीत कशावरून? माझे गुरुपण हे माझ्या पार्थिव देहात नसून माझे आचरण, गुण आणि बुद्धिमत्ता यात आहे. आपली कौटुंबिक आणि सामाजिक कर्तव्य विसरून मला कसे वागता येईल? अशाने मी देवाचा आवडता कसे बरे राहू शकेन? आज मी महिना शे दीडशे मिळणाऱ्या मनोहर सारख्या माणसास काकांच्या शुश्रूषेसाठी घरी बसवले. श्री काकांकरता देवळात श्री दत्त मंदिरात गेलो नाही. येथे आल्यापासून पहिली तीन चार प्रवचन सोडून एकही प्रवचन केले नाही. मी मोठ्या जड अंतःकरणाने तिथं जर काकांना निरोप देऊन जात आहे, अशा वेळी त्यांच्या आत्म्याने जर मला गावातून मिरवताना पाहिले तर काकांच्या आत्म्यास किंवा माझ्या स्वर्गस्थ पित्रास काय वाटेल? माझा जन्म लोकांना सत्कर्म आचरण दाखवण्याकरता आहे, मग मी आचरणात चुकून कसे चालेल? काकांची सेवा करणे या माझ्या कर्तव्यास व्यत्यय येऊ नये म्हणून मी प्रवचने करणे टाळले. क्वचित प्रसंगी मी विषय निघाल्यासच बोलत असे. नाव लौकिकांची व कीर्तीची मी हाव ठेवली नाही, याकरताच तोंडोळख हे पुस्तकही मी लिहिले नाही. माझ्या लोकांनी स्वयंपूर्तेने ते लिहिले आहे. पुस्तके लिहिणे हा माझा धर्म नाही. श्री गोगट्यांसारखे माझे विद्यार्थी अनेक पुस्तके लिहू शकतात आणि लिहितातही. नुसते पुस्तके लिहिण्यात महत्व नाही किंवा केवळ प्रवचने करण्यातही महत्व नाही. आपला पूर्णवाद आचरून दाखविण्यातच वैशिष्ट्य आणि महत्व आहे. हे आचरून दाखवण्याचे कर्तव्य मी करीत असता तुम्ही मला या मोहात टाकू नका. द्रौपदीने भर सभेत न्याय मागितला असता आचार्य म्हणाले, धर्मस्य तत्वम निहितम गुहायम. धर्माची तत्वे ही फार खोल आणि गूढ असतात. संत लोक ती स्वतः आचरून दाखवितात, त्यामुळे ती इतर जणांना सुबोध होतात. केवळ शब्द ज्ञानाने धर्माधर्माची नेहमी चुकल होत नाही. पुस्तक वाचून धर्म समजत नाही.
यद्दाचरति श्रेष्ठ सत्वम देवतरो जनः. अशा अनेक प्रकारे लोकांना अशा प्रकारे थोरांनी घालून दिलेली धर्माची तत्वे आचरणात आणण्याची त्यांच्यावर जबाबदारी असते. आचरणात आणल्याने सामान्य लोकांना धर्म समजतो आणि सामान्यांनी मग त्याप्रमाणे अनुकरण करावायचे असते. अर्थात माझ्या सांगण्यापेक्षा माझे आचरण महत्वाचे आहे. माझे आचरण चुकले तर तुम्ही दिलेले मोठेपण काय कामाचे? असे काहीतरी होईल अशी कल्पना तुमच्या दोन दिवसांच्या हालचालीवरून मला आधीच आली होती. म्हणून मी एस टीच्या बसने जाण्याऐवजी खाजगी गाडीने जाण्याचे ठरले होते. गुपचूप निघून जावे म्हणजे हा प्रसंग टळेल असे माझ्या मनात होते. तुम्हास होणारे वेगाचे दुःख मला समजते. मीही आज जड अंतःकरणाने तुमच्यापासून दूर जाते. त्यास उत्सवाचे स्वरूप येण्याची त्यास उत्सवाचे स्वरूप देण्याची ही वेळ नव्हे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय शिवराम.